Shri Siddheshwar terminal market yard अडत व्यापारी मंडळाच्या गणरायाची पूजा सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आली.
Shri Siddheshwar terminal market yard अडत व्यापारी मंडळाची पूजा श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आली. याचं औचित्य साधून अडते व्यापारी, शेतकरी आणि माथाडी कामगारांसाठी मनोरंजन रजनी म्हणून ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यामध्ये मनमोहक गाणी ऐकण्याचा आनंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळानं घेतला. या प्रसंगी सभापती दिलीप माने यांचा यथोचित सत्कार मंडळाचे अध्यक्ष प्रकाश यारगले यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सभापती दिलीप माने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागप्पा बनसोडे, मुश्ताक चौधरी, केदारनाथ विभूते, गफार चांदेवाले, माजी संचालक केदारनाथ उंबरजे, कस्तुरबाई अडत व्यापारी संघाचे अध्यक्ष रेवणसिद्ध आवजे, गजानन होनराव, सचिव अतुल सिंग राजपूत, संभाजी भोसले, सिद्धरामप्पा हिरेमठ, केदारनाथ बिराजदार, वीरेश गाडेकर, श्रीकांत धनशेट्टी, सादिक सत्यम, मारुती बिराजदार, गेनसिद्ध अंबारे, राजकुमार मंदोली, उमेश हुलसुरे, रोहित दहिटणे, उमेश यादवाड, महेश ठेसे, शांतू बणसगोळे यांच्यासह मार्केट यार्डातील अडते व्यापारी, शेतकरी, माथाडी कामगार उपस्थित होते. सूत्रसंचालन अडत व्यापारी नेताजी पांढरे यांनी केलं.